सातारा शहरातून एक अत्यंत धक्कादायक आणि थरारक घटना समोर आली आहे. एका ऑटो चालकाने महिला पोलीस कर्मचाऱ्याला तब्बल 200 मीटरपर्यंत फरफटत नेल्याचा प्रकार उघडकीस आलाय. वाहतूक शाखेच्या पोलीस कर्मचारी भाग्यश्री जाधव यांनी एका भरधाव ऑटोचा पाठलाग केला. हा ऑटोचालक नशेत होता आणि त्याने अनेकांना धडक दिली होती. त्यामुळे त्याला थांबवण्याचा जाधव यांनी प्रयत्न केला. मात्र जाधव यांनी ऑटोला पकडताच ऑटो चालकाने त्यांना हाताला हिसका दिला. याचवेळी जाधव यांचा रेनकोट ऑटोच्या बंपरमध्ये अडकला आणि त्या ऑटोसोबत 200 मीटरपर्यंत फरफटत गेल्या. खंडोबाचा माळ ते मनाली कॉर्नरपर्यंतच्या रस्त्यावरील सीसीटीव्हीमध्ये ही घटना कैद झाली आहे. त्यानंतर एका तरुणाने धाडस दाखवून ऑटो थांबवला आणि महिला पोलिसांचे प्राण वाचवले. या घटनेत भाग्यश्री जाधव यांच्या हाताला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. उपचारांसाठी त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान नागरिकांनी आरोपी ऑटो चालकाला पकडून चांगला चोप दिला. त्यानंतर आरोपीला सातारा पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्या विरोधात अनेक कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.